Namdev Shastri ऑफिशियलला सबस्क्राईब करा, सिद्धांत ऐका, आनंदी, निर्भय व सुखी व्हा. धन्यवाद.
सगळी विद्वत्ता तुमच्याजवळ येते. कोणताही महात्मा पहा, कोणताही महात्मा पहा, त्याला ज्ञान नाहीच त्याच्याजवळ, फक्त आशीर्वाद. बघितलं ना तुम्ही, किती मोठा माणूस असू द्या, त्याला जर विचारलं काय आहे, काय नाही मी आशीर्वाद देतात. ह्याच्या बापाचा आहे का आशीर्वाद? ज्ञान, मगाशी सांगितलं तुम्हाला, ज्ञान या जगात महत्वाचं आहे, आशीर्वाद महत्वाचा नाही. आणि अशा अवस्थेमध्ये म्हणजे दोन्ही सांगितलं तुम्हाला, पुण्याचा जन्म आणि पापाची गती, हे पण महा सती आणि सत्पुरुष हे पण. म्हणून आयुष्यात ह्या लोकांना टच करू नका, आपलं पाप काय कमी काय, म्हणून ह्या लोकांना हात लावून भगवंताला तुम्ही त्रास देताय. दोन्ही गोष्टी. आणि तिसरा महत्वाचा पॉईंट जो मी सांगतोय तुम्हाला, कर्ज घेऊ नका कुणाचं. अन्नाचं कर्ज असेल, पैशाचं, तुम्ही जसे आहात तसे जगा, ज्ञान मिळेल तुम्हाला. ज्ञानोबारायांचा शब्द सांगू का, अशा माणसाला ज्ञान शोधत येतं. समाधी घर पुसे मानसाचे, समाधी विचारत येते की हा साधक कुठे आहेत, मला स्वीकार करायचा आहे त्याचा. ज्ञान याची भेटी उत्कंठावा. हजार शब्द आहेत महाराज अशा पद्धतीचे, अभ्यास करून पहा तुम्ही. आणि जिथे ह्या गोष्टी नाही चुकोनी, ज्ञानोबारायांचे काही काही शब्द इतके सुंदर आहेत, जे तर शांतीचा जिव्हाळा नाही, विसरोनी सुख निर्गे काही, आनंद येतच नाहीत. मग काही काही माणसाचे थोबाड तेवढे वाईट आहेत महाराज, किती आनंद झाला तरी ते दहाव्याचे चेहरे आहेत. काही किती चांगली घटना घडू द्या, दहाव्याचे चेहरे. त्यांना म्हणलं असं का होतं जीवनामध्ये, सगळं ठीक आहे पण उद्याचं काय? म्हणून उपकार करून घेऊ नका. शब्द आहे का, उपकार करू कशाचेही, अर्थ असो मान असो प्रतिष्ठा घेऊ नका. बरं वाटेल तुम्हाला, पण संत नाही होणार तुम्हाला, ज्ञान नाही मिळणार तुम्हाला. आणि म्हणून ते ऋण उतरण्यासाठी आलेले शुकदेव जेव्हा परीक्षितीला सांगतायत की मी तुझ्या वंश परंपरेतलं अन्न खाल्लेलं आहे, त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी मी आज आलोय. आणि त्यांचे जे प्रश्न आहेत ते खूप सुंदर प्रश्न आहेत. काय पाहिजे ते सांग. काही सांगितलं नाही, फक्त दोन प्रश्नावर भागवत आहेत. जगायचं कसं हा पहिला प्रश्न आहे शुकदेवांना राजा परीक्षितने विचारलेला. आणि दुसरा प्रश्न आहे मरायचं कसं, याच्यावर भागवत आहे महाराज, दुसरं काही भागवत नाही. जी लोक वेगळा अर्थ काढतात भागवताचा ती भाग्यवान आहेत.
पण खरा प्रश्न भागवतामध्ये हा आहे, जगायचं कसं, कशा पद्धतीने जीवन जगलं पाहिजे. आणि दुसरा प्रश्न असा आहे, मरायचं कसं. आणि ह्या मरायच्या प्रश्नावर आठवा अध्याय ज्ञानोबारायांचा, मेलं कसं पाहिजे. ज्ञानोबाराय सांगतात मरण येण्यासाठी साधना करावी लागते. खूप सुंदर सुंदर विषय ज्ञानेश्वरी महाराजांचे बरं का आठव्या अध्यायामध्ये. जी संत मंडळी आहे ना, ज्ञानोबाराय म्हणतात त्यांनी टेन्शनच घेऊ नये मरणाचं. त्यासाठी दृष्टांत सांगतो म्हणजे तुम्हाला काय घेऊच नाही. ज्ञानोबारायांची दोन ओव्या आहेत, त्यातली एक ओवी सांगतो. लग्न ठरलेली जी मुलगी आहे, जिचा साखरपुडा झालेला आहे, ती शरीराने जरी माहेरी असली तरी ती मनानं सासरी असते. बसते का डोक्यामध्ये? आता हे तर कळलं पाहिजे ना कमीत कमी. साखरपुडा झालेली मुलगी माहेरी उदास असते. केळवली नवरी माहेर, ज्ञानोबाराय सांगतात, न मरता करी मृत्यू सूचना. ती मेलेली नाहीये माहेरसाठी, पण मनानं गेलेली आहे ते, कारण की तिचं मन सासरी लागलेलं आहे आणि तिचं शरीर माहेरी आहे. ज्ञानोबारायचे पण दृष्टांत किती सुंदर आहेत, काय सायकोलॉजी असेल ज्ञानोबारायांची, कशा पद्धतीने ज्ञानोबाराय निरूपण करतात पहा तुम्ही. शरीराने ती माहेरी आहे आणि मनानं ती उदास आहे, सासरी, त्याचा सतत त्याचा विचार करते. ज्ञानोबाराय म्हणतात विषयावरी निगड टाकून, जे विषयाशी तिळांजळी देऊनी, शब्द पहा कसा आहे, विषयाला ज्यांनी तिळांजली दिलेली, तिळांजली म्हणजे दहावा, मेरणं नाही. ज्ञानोबारायांचे एक एक शब्द एवढे विचित्र आहेत. तिळांजली शब्दाचा जे मरून ज्याला दहा दिवस झालेले त्याला तिळांजली देतात. ज्याचे विषय मरून दहा दिवस झालेले आहेत अशा माणसांनी मरणाची चिंता करू नये, कारण की ते शरीराने संसारामध्ये आहात आणि मनाने परमार्थिक आहेत, मनाने देव झालेले आहेत. एक शब्द ज्ञानोबारायांचा आहे, त्यांचा आकार माणसाचा आहे, तो मनुष्याची ओवी नीट अंतःकरणामध्ये बसवा, तो मनुष्याची परब्रह्मवेखे ओळखतो. मनुष्यच आहे तो, पण आत जर गेलात तुम्ही तो परब्रह्म येतो, देव येतो. असं वाटतं की परब्रह्माने अवतार घेतलेला आहे. शरीराने संसारिक आहेत पण मनाने संसारिक नाही. अशा लोकांना मरणाची चिंता नाही. देह झोळ शब्द वापरलाय, झोळ म्हणजे खोळ.
विण्याला खोळ आहे, ती कधी उतरून गेली तरी विण्याचं काही बिघडत नाही. तसं आत्मज्ञान ज्याच्याकडे आहेत, आत्मानुभूती ज्याच्याकडे आहेत, शरीर कधीही निघून गेलं काही फरक पडत नाही. जे विषयासी तिळांजली देऊनी, दुसरा शब्द आहे प्रवृत्तीवरी निगड वाहूनी. प्रवृत्ती शब्दाचा अर्थ आहे कर्म. नवीन आश्रम बनवायचा, नवीन उपक्रम करायचा, विश्वशांतीसाठी महायज्ञ करायचा, सगळं याच्यातच आहे प्रवृत्तीमध्ये. जगाचं कल्याण व्हावं. ज्ञानोबाराय म्हणतात प्रवृत्तीच नाही, दगड टाकलेला आहे प्रवृत्तीवर. आणि अंतःकरणातून ते मजसी एक रूप झालेले आहेत. अशा माणसांनी मरणाची चिंता करू नये. नीट ऐका बरं का, खूप छान विषय आहेत. मरण कसं असलं पाहिजे. ती जी मुलगी आहे जिचा साखरपुडा झालेला आहे, ती माहेरी उदास आहेत, पण मनात नवरा बसलेला आहे. ज्ञानोबाराय म्हणतात हे जे संत आहेत, हे जे भक्त आहेत, ते संसाराच्या दृष्टीनं जिवंत आहेत, <coughs> पण मनामध्ये मी बसलेलो आहे. म्हणून मनाने ते परमार्थ स्वरूप झालेले आहेत. त्यांना संसाराची एक झळ सुद्धा जाणवत नाहीत. ते फक्त जिवंत आहेत, श्वास घेत आहेत, पण त्यांना मृत्यूचं दुःख होत नाही. काय ज्ञानोबारायांचे एक एक शब्द आहेत महाराज. अहो दुःख तर सोडा, विकनेस आला ना, विकनेस शरीराला, ज्ञानोबाराय म्हणतात तो सुद्धा संताला जाणवत नाही. देह वैकल्याचा वारा, देहामध्ये कमजोरी आली, काहीतरी विकनेस आला, देह वैकल्याचा वारा झणे लागेल या सकुमारा. माझ्या भक्ताला देव म्हणतोय, माझ्या भक्ताला विकनेस येईल, कमजोरी येईल, आत्मबोधाचा वावर असू येत आहे. काय एक एक शब्द आहेत महाराज. देह विकलतेचा वारा, विकल शब्द आहेत, झणे लागेल शब्द काय माहिती भक्तासाठी, सकुमारा. भगवंताने आपल्याला सकुमार म्हणा. मला कधी कधी भक्तांच्या बाबतीमध्ये खूप कठीण आहे बरं का. ही लोक एवढी अंतःकरणातले राजे असतात. ज्ञानोबारायांनी ना एक असं, हे जे भक्त आहेत यांच्यासाठी सांगतोय तुम्हाला, आत्मबोधाचा पांजिरा सुये तयाते हे सांगत असतानाच सांगतो, आत्मबोधाचा पिंजऱ्यात मी त्याला ठेवतो. तिथं काय असतं त्या पिंजऱ्यामध्ये? ज्ञानोबाराय म्हणतात तुम्ही माझ्या समोर बसलेले आहात पा, आणि जवळजवळ म्हातारे झालेले आहेत असं गृहीत धरतो, आणि जे म्हातारे नाही ते विद्यार्थी आहेत, त्यांना अजून संसार कळायचा आहे. मग काय असतं, वाटणी असते संसारामध्ये. मुलीला हे दिलेले आहेत, पोराला हे दिलेलं आहेत, लहान पोराला ते दिलेलं आहेत, अशा वाटण्या केलेल्या असतात. ज्ञानोबारायांचा शब्द पहा कसा आहे. ज्ञानोबाराय दहाव्या अध्यायामध्ये म्हणतात, आज भगवंत म्हणतात मी माझी वाटणी केलेली.
भगवंत म्हणतात मी माझी वाटणी केलेली आहे. ही सृष्टी आहेत, प्रपंच आहेत, काय सगळं सगळं दिलेलं आहे. शेवटी सगळं दिल्यानंतर भगवंत म्हणतात माझं शरीर शिल्लक राहिलेलं आहे. भगवंत म्हणतात माझं शरीर शिल्लक राहिलेलं आहे. भग ज्ञानोबरायाच्या मुखातून काय एक एक वर्णन येतं पहा. ज्ञानोबाराय म्हणतात ते शरीर सुद्धा कृतज्ञता म्हणून लक्ष्मीला देऊन टाकलं. शरीर सुद्धा पाय लक्ष्मीच्या हाती, शरीर सुद्धा लक्ष्मीला देऊन टाकलं. मग काय राहिलं शिल्लक? हा आपला प्रश्न आहे. शरीरही दिलं, वावर दिलं, बँक बॅलन्स, शिल्लक काय राहिलं? भगवंत म्हणतात हेच कळायला अक्कल लागते. सगळं जरी दिलं तरी स्वतःच एक सुख असतं, स्वतःच एक सुख असतं. ज्ञानोबाराय म्हणतात ते मी लक्ष्मीला दिलेलं नाही, ते इतर कोणाला दिलेले, ज्ञानीला नाही, योगीला, कोणालाच दिलेलं नाहीत. आणि त्या सुखाची उपमा ज्ञानोबाराय साजूक सुख म्हणून करतात. हा जगातला पहिला शब्द आहे तर सुखाला साजूक सुख म्हणणं. आपण जे घेतो ना ते डालडा आहे. आपल्या सुखाला दोन मिनिटात आनंद झाला आणि ते सुखच कधी कधी बाधक ठरतं. जे विषयाचं सुख आहे ना हेच नंतर गळफास होतो, आणि जेव्हा गळफास होतो ते भगवान गडावर येतात. महाराज काहीतरी सांगा समजून, म्हणलं आता समजून सांगण्याच्या पलीकडे, तुलाही समजून सांगत नाही, ज्यांनी गळफास दिला त्यालाही नाही. लक्षात येत आहे? हे सुख साजूक नाही. भगवंत म्हणतात माझं ऐसेचे सुख साजूक, आणि ते लक्ष्मीला सुद्धा न दिलेलं सुख ते मी भक्तासाठी राखीव ठेवतो. हे तुम्हाला हे शब्द समजले, मी तुम्हाला खरंच भाग्यवान समजतो बरं का. हे खूप अवघड शब्द आहेत. राखीव शब्द कळणं याच्यापेक्षा अवघड आहे ते. तैसेचे सुख साजूक भक्ता लागी देख, भक्तासाठी राखून ठेवलेले आहेत आणि ते साजूक सुख फक्त भक्ताला देतो. जे बाकीचे लोक आहेत ना त्यांनी जरा सावध व्हावं बरं का. ते ज्ञानी असतील, योगी असतील, त्यांच्या नशिबात हे सुख म्हणून विश्वरूप योग्याला दाखवलं नाही, ज्ञानाला दाखवलं नाही, तपस्वीला दाखवलं नाही, भक्ताला दाखवलं. कारण की साजूक सुख भक्तासाठी आहे. जो पिंजरा आहे अंतःकरणामध्ये भगवंताच्या सुरक्षतेचा, त्या पिंजऱ्यामध्ये भक्ताला भगवंताचं साजूक प्रेम सुख मिळतं. एवढा आमचा भक्त भाग्यवान आहे.
आणि त्या सुखाची एकदा का नशा चढली ना महाराज, कोणी निंदा कोणी वंदा, आम्हा स्वहिताचा अनेक प्रमाणे. तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू, नका चर पडू घ्या रे तुम्ही. अभंग म्हणजे प्रसाद आहेत. नका चर पडू, संताच्या सुखावर जळू नका. नाही कळलं अजून? मराठी कळते का? जळण्याची परंपरा जुनी आहे बरं का, फार जुनी परंपरा आहे. आणि ह्या जळण्याच्या परंपरेतून कोणी सुटलेलं नाही. मीराबाईवर लोक जळाले, ज्ञानोबरायावर जळाले, तुकोबारायावर, भगवान बाबावर जळाले. भगवान बाबाचं तर स्वरूप लोकांना कळलं का नाही काही मला माहीत नाही. त्यांचं देखणेपणच सहन झालं नाही. सुख तर लांब राहिलं, सुख लांब राहिलं त्यांचं सुख. त्यांच्या जवळचं ज्ञान, त्यांच्या जवळचं प्रेम ज्यांना मिळालं त्यांनी सप्ताह करतात महाराज. हा जो नारळी सप्ताह आहे त्यांच्या सुखाचा वाटा आहे, तो अजून अजरामर आहे, तो नव्वद वर्ष झाले तरी. पण ते जे आत्मसुख आहे, संतांचं चाखण्याचं सुख आहे, ते नाही मिळत लोकांना. त्याला प्रेम सुख असं म्हणतात. आणि ते प्रेम सुख भगवंत म्हणतात मी देतो. आणि त्या सुखाची एकदा चटक लागली महाराज, संसारिक दुःखाची बिशात काय जो भक्ताला त्रास देईल. दुःखाची हिंमत नाही महाराज. दुःख जवळ येतील, नमस्कार करून लांब जातील, पण भक्ताला त्रास देऊ शकत नाही. ही ताकद जर पाहिली तर ती भगवंताची ताकद आहे. हे सुख मिळवण्यासाठी ज्ञानोबरांच्या ज्ञानेश्वरीचं अध्ययन आहे. ज्ञानेश्वरी म्हणजे ज्ञानोबरांच्या अंतःकरणातलं साजूक सुख आहे. ओवी वाचताना माऊलीच्या अंतःकरणातलं साजूक सुख चाखायला मिळावं म्हणून ज्ञानेश्वरीचा अभ्यास करायचा आहे, लोकांना दाखवण्यासाठी नाही, प्रचार आणि प्रसारासाठी नाही. आणि ज्ञानेश्वरीचं सुख पुढचं आहे बरं का. देवाचं साजूक सुख भक्ताला मिळतं आणि भक्ताचं साजूक सुख ज्ञानेश्वरीत आहे. आणि हे सुख ज्ञाजूक साजूक सुख कोणाला मिळतं? मने काय वाचा जो सेवक होईल, स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करेल. एक एक शब्द अनुभवा ज्ञानोबरांच्या. मने काय वाचा, पैसा नाही. ज्ञानेश्वरीचा गीतेचा तुम्ही सेवक व्हा, मनाने व्हा, शरीराने व्हा. मने काय वाचा जो सेवक होईल येचा. शब्द पहा, स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती म्हणजे सम्राट, आनंद राज्याचा सम्राट होतो. मला हा माणूस स्वानंद साम्राज्य रडेल का हो कधी? हे दुःख झालं, ते दुःख झालं, यांनी डिवचलं, हिनी मान दिला नाही, यांनी अपमान केला नाही, करेल? स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती झालेला ज्ञानेश्वरीचा चिरंजीव कधी कोणापुढे भीक मागेल असं वाटतंय तुम्हाला? ही वैशिष्ट्य आहेत. आणि असं एकदा जीवन झालं ना तुमचं, त्या जीवनाला सांभाळण्याची जबाबदारी भगवंत स्वतः घेतात. अंतकालेच मामे, हा विषय फार महत्त्व. अंतकालेच स्मरण मुक्त्वा कलेवरम. साधू संतांना ही जे लोक म्हणतात ना मरताना देवाचं नाव आलं पाहिजे किंवा काय, हे सगळं ज्ञानेश्वरीच्या बाबतीत झूट आहे. ज्ञानोबाराय म्हणतात आयुष्यभर साधना केली ना, म्हातारपणी स्मरण ठेवायची जबाबदारी भगवंत म्हणतात ती माझी आहे. बुद्धी भ्रष्ट होऊ नये याची जबाबदारी माझी आहे. त्यांनी पुण्य केलेले आहेत, साधना केलेली आहेत, आयुष्यभर नामचिंतन केलेले आहेत, आणि त्यांनी सुद्धा भगवंताचं नाव घ्यावं मग मी धावत जाईल. ज्ञानोबाराय म्हणतात असं नाही होत. माझा भक्त आहे तो, साजूक सुख चाखलेला भक्त आहे, अशाला मृत्यूचं दुःख. अरे मृत्यू माझा दास आहे, माझा दास माझ्या भक्ताला त्रास द्यायची हिंमत ठेवतो असं होऊ शकत नाही. म्हणून साधूचे सगळे अभंग वाचा महाराज. काळ गुलाम सलाम करी, काळ गुलाम सलाम करी. काळ शब्दाचा अर्थ विचित्र आहे. चारशे वर्ष झाले कोणीही प्रचार केला नाही तुकोबारायांचा आणि ज्ञानोबारायांचा, तरी दोघांची नावं अजरामर आहेत. याला म्हणतात काळावर मात. नाहीतर बाकीचे संसारिक माणसं हयात असताना स्वतःचा पुतळा बांधतात. एका महाराजांनी तर स्वतःचीच मूर्ती तयार करून ठेवली हयात असताना. मी त्यांना विचारलं, तुमच्या शिष्यावर विश्वास नाही का? काय भरोसा आहे? स्वतःचीच मूर्ती हयात असताना तयार केली एक, आणि स्वतःचा पुतळा तयार करून ठेवला दोन, दोन्ही प्रापंचिक आहेत. लक्षात आलं? यांचं मरण सोडा, दुःख सुद्धा रडतं की किती दुःख देऊ, इतकं दुःख होतं यांना. दया करावी असं वाटतं, पण कोण करणार दया यांच्यावर? केलेल्या कृतीचा तो परिणाम आहे, जबाबदार आहे.
म्हणून कधीही लक्षात ठेवा, ऋण करताना, पाप करताना कदाचित काही क्षणापुरतं तुम्हाला गोड वाटेल, काही क्षणापुरतं व्यभिचार करताना तुम्हाला गोड वाटेल. ज्ञानोबरांच्या ओव्या इतक्या सुंदर आहेत महाराज. जाळोनी धर्माचा मळा, आपलं पुण्य समाप्त करून सुखाचा भोग आहे, पुण्य वाढवून सुखाचा भोग नाही आहे. म्हणून काही काही शब्द सांभाळून घ्या, काही काही व्यवस्था सांभाळून घ्या आणि मग आपल्या जीवनाच्या पुढं जा.
स्वयंपाकगृहाकडे यायचं आहे. प्रवचन थोड्याच वेळात संपणार आहे.
कोण आहे तिकडं बघा बरं.
सर्व तरुणांनी स्वयंपाकगृहाकडे वाढण्यासाठी यायचं आहे.
ते आपलं समाप्त होतच आलेलं आहे. ठीक आहे, काय हरकत नाही. अरे त्याला सांगितलं होतं ना रे, तिकडं कुठे गेलं का नाही? असू द्या, काय हरकत नाही. आपला मूळ विषय हा आहे, मरत असताना भग मरण कसं असावं याच्यावर सगळे विषय आहेत. आता खूप चांगला चांगला विषय आहेत याच्यावर की कसं मरण आलं पाहिजे आणि का आलं पाहिजे याचा विचार आपण उद्याच्या कार्यक्रमामध्ये करू.